ठिकाणी जी युती मध्ये मिठाचा खडा पाप साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं आपण आलात आपलं मी सर्वांचं स्वागत करतो बोलवण्यामाग बरस काही आहे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या होऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं आमचे नेते महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी साहेब यांच्या आदेशानं सर्व महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती व्हावी या अनुषंगानं सर्व महाराष्ट्रातल्या सर्व शिवसैनिकांना त्यांनी सांगितलं त्याच अनुषंगानं परभणीमध्ये युती व्हावी अशी सर्व हिंदू बांधवांची इच्छा होती आणि त्या अनुषंगानं आम्ही सर्व परभणीकरांच्या आणि सर्व हिंदू बांधवांच्या या आग्रहाखास आम्ही या ठिकाणी युती करण्याचा निर्णय आम्ही माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानं घेतला त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीच्या या परभणीतील नेते मंडळीसोबत सातत्यानं चार पाच दिवसापासून या जागा वाटपाच्या अनुषंगानं बैठका होत गेल्या निश्चित पहिल्या बैठकीमध्ये दुसऱ्या बैठकीमध्ये बरस काही या ठिकाणी वेळ झाला आणि कालपर्यंत म्हणजे चार दिवसा दोन तीन दिवसापूर्वी या ठिकाणी आम्ही म्हटलं आम्हाला या ठिकाणी शिवसेनेचा भगवा आणि त्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे युवतीसह या महानगरपालिकेवर आपला युवतीचा झेंडा फडकवायचा आहे त्या अनुषंगाने आम्ही परभणी शहरामध्ये एकूण सोळा प्रभागापैकी जे हिंदू बहुल जे प्रभाग आहेत असे सहा आणि त्यासोबतच दोन असे संमिश्र जे प्रभाग आहेत अशा आठ प्रभागामध्ये जवळपास तेहतीस जागा आहेत आणि त्या तेहतीस जागेवर आम्ही या ठिकाणी त्यांनी दिलेल्या फॉर्म्युला त्या त्यांनी दिलेल्या फॉर्म्युलाच्या अनुषंगानं जो तेरा वीसचा चा जो रेशो होता म्हणजे तेहतीस जागेमध्ये तेरा जागा शिवसेनेने घ्यायच्या आणि वीस जागा हे भारतीय जनता पार्टीने घ्यायच्या त्या ह्या सर्व या अनुषंगानं आम्ही युतीचा त्यांनी जे दिलेला जो प्रस्ताव आहे तो त्यांनी दिलेला जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाच्या अनुषंगानं आम्ही आमचे नेते माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब त्यासोबतच माननीय नामदार उदय सामंत साहेब आणि आमचे सचिव संजयजी मोरे साहेब आमचे संपर्क प्रमुख आनंद जाधव साहेब यांच्याकडं आम्ही हा प्रस्ताव दिला त्या प्रस्तावाच्या अनुषंगानं त्यांनी या प्रस्तावाला होकार दिला आणि होकार झाल्यानंतर या ठिकाणी माननीय पालकमंत्री असतात या ठिकाणी त्यांना मेघना दिदी बोर्डीकर यांच्यासोबत माननीय उदय सामंत साहेब यांचं बोलणं झालं तेरावीस हा फॉर्म्युला फायनल झाला आणि फायनल झाल्यानंतर या ठिकाणी जो तेरा था था आसल, या ठिका या त्या तेहतीस जागेपैकी तेरावीस हा फॉर्म्युला झाला आणि बाकीचे जे उर्वरित प्रभाग आहेत त्या ठिकाणी त्यांना कुठं अनुकूल वाटत असेल त्यांनी चार लढवावे आम्हाला कुठं कुठं अनुकूल वाटत असेल कोणत्या प्रभागामध्ये ते आम्ही चार लढवावे अशा या ठिकाणी या ठिकाणी ह्या प्रभागामध्ये वाटणी झाली आणि त्यासोबतच या ठिकाणी झालेल्या या या ठिकाणी झालेल्या सर्व जागा वाटपाच्या अनुषंगानं हे सर्व फायनल झालं आणि फायनल झाले असताना काल रात्री म्हणजे दुपारपासूनच मला या ठिकाणी परभणीच्या भारतीय जनता पार्टीचे जे नेते मंडळी आहे म्हणजे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं की आम्हाला एक जागा या ठिकाणी आवश्यक आहे म्हणजे मग तुम्ही तेरा ऐवजी बारा या ठिकाणी लढवा पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की जो प्रस्ताव आमच्या नेत्यांनी मंजूर केलेला आहे त्यांना आम्ही सांगितलं की नेत्यांचे आदेश आले तर आम्ही या ठिकाणी आम्ही कुठतरी तडजोड करू पण त्या ठिकाणी मग सायंकाळी माननीय नामदार बावनकुळे साहेबांचा मला फोन आला बावनकुळे साहेबांचा फोन आला असता त्या ठिकाणी त्यांनी मला एक विनंती केली की या ठिकाणी आमचा या ठिकाणी बाराचा तुम्ही तेरा जागेवरून तुम्ही बारा जागा घ्या आणि आम्हाला एकवीस जागा द्या जा आणि तुम्ही बारा जागा घ्या मी साहेबांना सरळ सांगितलं की आम्ही तुम्ही म्हणताय पण आम्हालाही वरून आमच्या नेत्यांचा आदेश आला तर निश्चित प्रमाणामध्ये नेत्यांनी जो आदेश दिला आम्हाला संवाद असेल त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी मग त्यांनी लगेचच आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं माझं त्यांनी का त्याच व्हिडिओ कॉल ऑडिओ कॉल मध्ये कॉन्फरन्स करून त्यांनी बोलणं करून दिलं आणि बोलणं करून दिल्यानंतर त्यांनी त्याऐवजी ते म्हणले की आम्हाला तेरा तुम्ही जे आम्ही तुम्हाला तेरा जागा देतो म्हणतोय तर त्याच्यापैकी आम्हाला एक जागा कमी करून आम्हाला एक जागा वाढवा आणि तुमची एक जागा कमी करा अशा पद्धतीचा प्रस्ताव त्यांनी आमचे नेते यांना दिला तर आमच्या नेत्यांनी उदर अंतकरणानं त्या ठिकाणी त्यांना बारा जागा आम्ही घेतो म्हटली आणि तेरा आपल्या बारा जागा आम्ही घेतो आणि एकवीस जागा तुम्ही लढवा कारण त्या ठिकाणी परभणीच्या हितासाठी आपल्याला हे करणं गरजेचं आहे त्यामुळं आम्ही आमच्या एका आम्ही आमच्या एका कार्यकर्त्याला सुद्धा ज्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी थांबवण्याचा था आम्ही प्रयत्न केला निश्चितच त्या परभणीच्या विकासाच्या अनुषंगानं या ठिकाणी युवती ही आवश्यक होती त्यामुळं आम्ही प्रत्येक तडजोडीमध्ये आम्ही या ठिकाणी दोन पावलं मागे घेण्याची भूमिका आम्ही ठेवलेली होती त्या अनुषंगाने आम्ही सातत्यानं या युतीच्या भावा या आग्रहा खातावर आम्ही होतो पण आदेश दिल्यानंतर पुन्हा आम्ही या ठिकाणी चांगल्या जोमाने या ठिकाणी काम करायला सुरुवात केली आणि त्यांनी जो बारा जागा आम्हाला दिल्या बारा जागेचा मान आम्ही त्यांनी जे दिलं माननीय बावनकुळे साहेबांचा मान आम्ही या ठिकाणी ठेवला पण मला वाटतंय की हे जे युती तोडली या युती तोडणाऱ्यांनी या ठिकाणी बावनकुळे साहेबांचे या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी जो मान आम्ही ठेवला होता आम्हाला वाटतंय की बावनकुळे साहेबांनी बावनकुळे साहेबांचा सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळीनं परभणीच्या ज्या नेते मंडळीनं त्यांनी मान ठेवायला पाहिजे होता त्या स्वतःच्या बगलबच्च्यासाठी त्यांनी बावनकुळे साहेबाचा मान सुद्धा ठेवलेला नाही एक शोकांतिका वाटते आम्हाला या गोष्टीची आणि या ठिकाणी जे हिंदुत्व आहे आणि या परभणीमध्ये एक विकास पाहिजे या अनुषंगाने आम्ही दोन पावलं मागे केलो पण त्यांनी त्यांच्या तेन नेत्याचा सुद्धा या ठिकाणी मान ठेवलेला नाही आम्हाला ही शोकांतिका वाटते बावनकुळे साहेबांचा आम्ही आजही आदर करतो त्यांनी उद्या म्हणा की त्यांनी उद्या म्हणाव की बाबा आम्ही आजही वाटाघाडीला बसतो निश्चित आम्ही या परभणीच्या हितासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेपर्यंत करण्याची तारीख आहे त्या तारखेपर्यंत आम्ही बसायला तयार आहोत पण मला वाटत नाही की त्यांनी स्वतःच्या या भारतीय जनता पार्टीच्या जे या ठिकाणचे जे नेते मंडळी आहेत स्वतःच्या बगल बच्च्यांसाठी युती तोडण्याचं पाप हे नेते मंडळी करते त्या अनुषंगानं या ठिकाणी मी आपल्याला जे काही घडलेलं आहे युतीच्या माध्यमातून आणि जे काही या ठिकाणी घडले ते मी आज आपल्या समोर या ठिकाणी मांडलेलं आहे निश्चित आज आम्हाला भारतीय जनता पार्टीने केसानं गळा कापलाय आमचा कशामुळं की या ठिकाणी आमच्याकडून युती फायनल करून घेतली फायनल केल्यानंतर आम्ही एक चांगल्या म्हणजे एक स्वच्छ मनानं आम्ही त्यांना आमच्या पार्टीच्या नेते मंडळीला त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्यानंतर जे एबी फॉर्म आम्हाला पासष्ट मिळायला पाहिजे होते पण त्यांनी म्हणले की आपण प्रत्येक ठिकाणी आग्रस्त आहोत युतीसाठी पण या ठिकाणी आम्हाला पस्तीस फॉर्म या ठिकाणी आम्हाला भारतीय जन आपला आमच्या पार्टीनं दिले पण आज आमच्या या ठिकाणी जे पस्तीस फॉर्म दिलेले निश्चित आम्ही या पस्तीस फॉर्मवर त्यांच्यापेक्षा चांगला सरस आम्ही या ठिकाणी निकाल देऊ आणि या ठिकाणी हिंदुत्व या ठिकाणी आम्ही पुन्हा अबाधित ठेवू अशा प्रकारचं आमचं या ठिकाणचं ध्येय आणि धोरण आणि विकासासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध असू असंच या ठिकाणी आमचा मानस आहे निश्चित या ठिकाणी आपल्याला मी सगळ्या गोष्टी जे झालेल्या आहेत त्या सगळ्या सांगितल्यात आपले काय प्रश्न असतात ते आपण विचारू शकतो आता तुम्हाला माहित आहे ना की निवडणूक प्रमुख त्यांना जबाबदारी कोणी दिलेली या ठिकाणी या ठिकाणी जी युतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं पाप वरपुडकर साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे त्यांनी नामदार माननीय सुद्धा या ठिकाणी मान ठेवला नाही आणि स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या घरासाठी स्वतःच्या घरकाम करणाऱ्या व्यक्तीसाठी त्यांनी ही या ठिकाणी युक्ती मोडण्याचं पाप हे केलेलं आहे